नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत 7 ते 7 कमळाच्या फुलाची रांगोळी. ही पारंपरिक रांगोळी आहे. रांगोळी खूप सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 7 ते 7 ठिपके काढून घेतलेले आहेत आणि आपण आता काढायला सुरू करणार आहोत. तर अगोदर आपण हा ठिपका सोडून हा ठिपका या ठिपक्याला जोडणार आहोत. त्यानंतर या ठिपक्याला आपण जोडून घेणार आहोत आणि इकडे या ठिपक्याला जोडून घेणार आहोत. तसंच इथे आपण या ठिपक्याला जोडणार आहोत, या ठिपक्याला आणि या ठिपक्याला.
मुझे लगता है अभी तक हमारे पास सबसे बेस्ट लीड लीला मारंडी है. मुझे लगता है वो डेफिनेटली अपने हस्बैंड कैलाश मारंडी से बात करेगी और उसको समझाएगी कि वो देवेश को समझाए.
इकडे पण आपण तसंच करून घेऊ.
हाँ, अगर वो तुम लोगों की मदद करे तो। सोचा है कि
आता इकडे पण आपण असेच जोडून घेणार आहोत. हां, आपलं हे राहिलं. आता आपण हे जोडून घेणार आहोत आणि हा ठिपका आपण ह्याही रेष आपण या इथे जोडणार आहोत अशी, आणि ही या ठिपक्याला जोडणार आहोत आणि ही रेष आपण या ठिपक्याला आणि इथे अशी जोडून घेणार आहोत. आणि इथे आपण हा ठिपका इकडे जोडून घेऊ, इकडे असा आणि असा. आपण हा ठिपका सोडून या ठिपक्याला जोडून घेऊ, इकडे असं, आणि याला इथे जोडून घेऊ.
I am sorry कैसे?
मान लो तुम्हारे प्लान के अनुसार लीला ने सारी बातें अपने पति कैलाश को बता दी.
इकडे आपण तसंच करून घेऊ,
कैलाश ने लीला की बात मान लिया और जाके अपना भाई वो नक्सलाइट लीडर देवेश मरांडी को सब कुछ बता दिया.
इथे जोडून घेऊ,
But Devesh on the other hand was not convinced और उन्होंने उन लोगों को सारा कुछ बता दिया.
याला असं करून घेऊ.
तब तो पाकिस्तानी इंटेलिजेंस और भी कॉशियस हो जाएंगे. ऑन टॉप ऑफ that हमारा ये प्लान भी फेल हो जाएगा.
रिस्क तो है, लेकिन शायद इस केस में हमें थोड़ा रिस्क लेना पड़ेगा. एंड एनीवे, हमारे पास इसके अलावा कोई रास्ता है भी नहीं अभी.
रास्ता निकालो भागो.
तर ही बघा किती सुंदर आहे ना. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी तयार झाली आहे आणि आपण यात रंग भरणार आहोत.